Hi friend, good evening. हा बघा लाडू कसं पाणी पितो. रडत होता म्हणून मी त्याला असे मकाचे दाणे भाजून दिलेत खायला. खाल्लेत आणि आता पाणी मागते. नुसतं पाणी लागतंय खेळायला. 2-4 दिवस मी व्हिडिओ नाही करू शकले कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती. बस इथे ये, चल मांडीवर बस मामा. ही लाडू बोल, हाय कर, हाय. तब्येत बरोबर नसल्यामुळे मी व्हिडिओ नाही करू शकले, तर आज कंटिन्यू करते. हाय कर, हाय, बाय बाय कर, बाय
बाय.
बाय कर,
बाय.
बाय.
तिता.
तिता काय करते पिल्लू? पिल्लू काय करते? नुसतं पाणी लागते. आमची लाईट नाहीये, लाईटचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तर खूप वेळ झाले लाईट गेलेली, त्याच्यामुळे असं अंधार अंधार दिसतोय.
मम्मा.
आओ.
मम्मा.
आओ.
मम्मा.
आओ बाबू. आता लाडूचे पप्पा येणार, मग मी तुम्हाला दाखवते लाडू कसं पळतो पप्पाकड, कसं जातो पप्पाकड, कसं करतो. लाडूला खावं आणणार पप्पा. इकडे चल चल बस मांडीवर ये इकडं. हाय, बाय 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 करतो, नुसतं बाय येते. तर आत्ताच लाईट आली आणि मी इथं हा लाडूसाठी रवा भाजून घेतलाय आणि ते शेंगदाणे भाजते. पूर्ण दिवस असा बिझी जातो ना लाडूमुळे, दिवसभर काम काम काम, आराम करायला पण टाइम भेटत नाही. त्रास तर खूप देतो तो व्यक्तीला. त्याला असं वाटतं आपल्या घरी पण लय मोठे माणसं असावे. हे बघा आता कसं डबे घेतलेत खाली, नुसते भांडे लागतात खेळायला. हे चमचा कप फुटल ना लाडू, असं नुसते त्याला खेळायला घे भांडे लागते, दुसरं काही नाही लागत हे. आणि आता रवा आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी स्वयंपाक करणार, तोपर्यंत ते येते. भेटू पुढे.
बॉस.
तर आम्ही इथं बळुमामाच्या मेंढ्या आलत्या, तर तिकडे गेलतो आम्ही, पण आमचं दर्शन नाही होऊ शकलं, कारण की आम्ही गेल्यानंतर ते जे बळुमामाचं चरित्र आहे ते सांगायला चालू. तिकडे बळुमामाच्या मेंढ्या बघायला गेलतो, तर तिकडून आलो आता. आता मी स्वयंपाक केलाय, इथे चपाती बनवली. रात्री मी ब्लॉग कंटिन्यू करायचा विसरून गेले. घरी आल्यानंतर नंतर स्वयंपाक वगैरे करून मी तर दाखवलं तुम्हाला स्वयंपाक केलेला. नंतर जेवण करून झोपायला झोपलो तो आम्ही आणि मी ब्लॉग पूर्ण करायचं कंटिन्यू विसरून गेले. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.